गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि बघा आता माझा चहा झाला इथं, आता मी चहा घेणार आहे. आणि साथी मेरे सुन तो जरा, लेंगे हजारों जन्म होंगे जुदा. एक दुसरा तिकडे माईला पण चहा द्यायचा काय चहा खायला.
कुठं?
तर नमस्कार सगळ्यांना. आणि बघा आता आमचं सकाळ सकाळ चहा पाणी चाललंय आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ मी पूर्ण माहिती दिलेली आहे माझी व्हिडिओमध्ये, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमचा एक लाईक मला खूप सपोर्ट देईल आणि तुमची साथ पण देईल मला. तर बघा आता आमचं चाललं आहे सकाळ सकाळ चहा पाणी. आणि आज चहा सकाळ सकाळ चहाचंच मी दाखवते, कारण की आज खारी आणली आणि बऱ्याच दिवसातून खारी घेतली, कारण की म्हणजे दुकानातून जाऊन आणली. दारावर तर घेत होतो आम्ही बरं का अशी, पण असे पॅकेट पहिल्यांदाच आणलं होतं. आणि ह्याला एवढं पॅकिंग छान होतं ना, मला हे पॅकिंग लय आवडते आवडलं ह्या खारीचं. आणि चहा खारी बघा, कोरा चहा आहे, दुधाचा चहा. आम्ही म्हणजे ह्यांनी आजारी पडलं ना मुतखडा झाल्यापासनं, तर त्यावेळेसपासनं म्हणजे दूध बंद केलं आम्ही आणायचंच. आणि बघा आता माहीनं पण खोललं, माहीनं तर हातानेच काढलं वडून सगळं. आणि आता माहीचं पण खायचं चाललं आहे. तर माही ह्यांना देत होती तर ह्यांनी नको म्हणत होतं आणि परत ही केलं. तर मी इथं कटरनी कापते. तर कालचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये बरेच प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं मला द्यायच्यात आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा आता आमचं चहा खारी चाललं आहे खाणं. बघा किती छान पॅकिंग आहे, ह्याला लय भारी पॅकिंग होतं. तर काल मी काय केलं माहिती आहे का, काल सरकत गेले होते तिथपर्यंत. तर मला माहीत नव्हतं की म्हणजे तिथं गेल्यावर काय होईन ही. आणि हातात ग्लोव्ज घालायची वेळ तर कधीच आली नव्हती बरं का माझ्यावर. म्हणजे घरामध्ये तर तुम्ही बघत आहे, घरामध्ये फरशी आहे, बाहेर तर मी रस्त्यावर कधी जात नाही. घरातून फक्त रिक्षात जर बसायचं असलं तर बसते. आणि मला कसं वाटलं माहिती आहे का, हॉल आहे म्हणल्याच्यानंतर म्हणजे असं खाली असेल सपाटीला एक दोन पायऱ्या मला चढून जाता येईल, एवढ्या अंतरावरती असेल असं मला वाटलं होतं. तर आता माझं चाललं आहे बघा चपात्या करायचं आणि मी चपात्या करून घेते. तेलाला माझा स्पेशल डबा असतो चपात्या करतानाचा.
आमचा नाश्ता तर झाला सकाळ सकाळ आज सगळ्यांचा.
तर मला असं वाटलं आणि त्यामुळं मग मी गेले.
होय व, झाला का नाही?
गेल्याच्यानंतर म्हणजे तिथल्या पायऱ्या तर उतरून मी लिफ्टमध्ये तिथं गेले सरकत सरकत. आणि तिथून त्या मॅडमनी ह्यांनी माझ्याबरोबर म्हणजे त्यांची वागणूक ही छान होती, आवडलं मला सगळं तिथलं वातावरण पण.
एवढ्याला काय होतंय? बरोबर आहे.
माझ्या चेहऱ्यावरची तुम्हाला खुशी दिसत असेल, माझ्या मावत पण नव्हती एवढं. आणि बघा आता आमचं माझं चाललं आहे च चपात्या हे करायचं. तर ह्यांनी बोलत होतं मला आणि म्हणून ती आवाज म्यूट केला. आणि पाठीमागून गाण्यांचा आवाज येत होता तर तो पण म्यूट केला मी आवाज, आणि त्यामुळे मी आवाज भरते. आणि सकाळ सकाळ आमच्या पाठीमागं टेप चालू असतो, त्यामुळे मला आवाज पूर्ण म्यूट करावा लागतो. बंद झाला की तेवढाच आवाज मी घेते. तर काय झालं माहिती आहे का, ह्यांनी मला म्हणत होते की तू पायऱ्यावरनं चल तिथं, आणि मी म्हणायचे की नको, कारण की ह्यांचं आधीच तर तुम्हाला माहिती आहे कसला त्रास झाला होता गेल्या वेळेस माझ्या जीवाच्या आकांताच्या वर, म्हणजे मी काय करू काय नाही असं मला झालं होतं. आणि
चालतंय का नाही? हां, होय बी नाही, नाही बी नाही म्हणा माहीत. तर चालतंय का बेसन पोळी? हा
ते बाबा तुम्ही दिलं की बरं का?
का?
काय की
का त्याला भाडं दिलं मला?
त्यांना म्हणजे असं मला जर उचललं आणि परत जर त्यांना त्रास झाला तर तो त्रास मला जास्त होईल, त्यामुळं मी त्यांना म्हणजे मला उचलूच दिलं नाही, म्हणून मी पायऱ्यावरून आले. आणि माझे मला छान वाटलं एवढं की मला वाटलं की माझ्यामध्ये कुठली शक्ती तर नाही संचारली एवढी ही करायला. आणि मी आता प्रत्येक गोष्ट आहे ना, कुठली पण गोष्ट असू द्या, काही पण असू द्या, एवढं नेटानं सगळं हे करते का नाही, हँडल करते सगळंच. म्हणजे असं ताकद आल्यासारखं झालं आहे अंगात आणि एकदम असं काय माहिती एवढी मरगळ गेल्यासारखं वाटायला लागले. म्हणजे जबाबदारी जर अंगावर पडली ना माणसाच्या तर माणूस आपोआप शहाणा होतो ना, ती बरोबर आहे बघा. तसंच झालं आहे माझ्यासोबतसुद्धा. म्हणजे आता सगळंच माझ्यावरतीच पडलं, त्यामुळं मग मला थोडंसं लोड पण होतो आहे आणि सगळंच हे आहे कामाचा पण सगळ्याच, म्हणजे तरी पण मला जसं होईल तसं करते. आणि ह्यांनी पण मला बरीच मदत करतात आहे. आणि इथं मी हसले होते बघा लय मोठी, कारण की काय झालं ते म्हणत होते की तिखट एवढी भाजी करू नको. तरी भाज्या माझ्या नॉर्मल असतात, आमच्या रोजच्या भाज्यासुद्धा तिखट नसतात. ह्याच्या आधी पण कधी तिखट नव्हती भाजी, पण नॉर्मल ती मला तिखट टाक, मग तिखट टाकलं नॉर्मल, पण त्यांचं तोंड आलेलं होतं त्यामुळं त्याला मी पण काही करू शकत नव्हते. मग ते तोंड आलं त्यामुळं मग त्यांना भाजी तेवढी तिखट लागत होती. तर बघा माझी चपाती कशी गोल गोल मस्त झाली. तर असं झालं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. ह्यांनी माझी काळजी करत होते आणि मी ह्यांची काळजी करत होते आणि दोघांचा पण म्हणजे हे चाललं होतं. आणि तिथल्या म्हणजे तिथले ते काका होते, त्यातल्या त्या ताई होत्या, त्या विचारत होत्या प्रश्न मला. तर असं चाललं होतं आमचं. तर बघा माझं एका मांडीवरती म्हणजे चपाती मी लाटते, तुम्ही बघू शकताय माझी उजव्याच मांडीवरती चपाती होती. आणि मला खाली असं हात टेकून पाठीमागं सरकावं लागतं, कवडी कधी पुढं सरकावं लागतं. स्वयंपाक करताना मी एका जागेवर कधीच थांबत नाही, कारण की सारखं मागं पुढं मागं पुढं सरकावं लागतं आहे मला. असं थोडंसं गळू आलं का नाही मग पाठीमागं सरकायचं, परत पुढं सरकायचं. आणि बघा आता माझ्या चपात्या पण मी करून घेते आणि मस्तपैकी
केल्या माहीपुरत्या. आणि कुठं गेला तो चाकू? कांदा कापून घेते. माहीपुरती चपाती करायच्या दोन तीन तेवढे. माहीला करायची मूग डाळ, थोडी मूग डाळ करायला ठेव टाकते पटापटा हे चिरून सगळं सोबतच येतं या. एवढं झालं की परत येण्या घालायच्यात माहीच्या.
झाली माहीला चपाती. बघा गॅस बंद करते. चला आता मी इथं डाळ करते माहीसाठी स्पेशल, थोडीशी एवढी एवढी डाळ करणार त्याच्या डब्यापुरतीच माहीच्या. तेल तापाय ठेवले बघा, डाळ करते आता. चला बघा भाजी टाकली शिजायला, आता अर्धवटच राहिलं.
तर बघा आता इथं माहीच्या मी दोन वेण्या घालून घेते. आणि दोन वेण्या म्हणजे कसं तिला ना शाळेत म्हणजे तिच्या शाळेत आता शाळेत सगळीकडंच म्हणजे एकदम स्ट्रिक्ट असं आहे की वातावरण की सगळीकडं म्हणजे दोन वेण्या घालणं हे करणं, केस न रिकामी सोडणं शाळेमध्ये, मोकळी केस सोडली तर त्यांना म्हणजे शिक्षा मिळते शाळेत आणि मुलांना चांगलं वळण लागतं. तसंच माहीचं पण आहे. माहीला किती पण आम्ही सांगितलं ना पहिलं माही असं करू नको, माही तसं करू नको, माही केस रिकामी सोडायची म्हणजे सोडायचीच. पण आता जसं सरांनी म्हणजे तिथं शिक्षा द्यायला चालू केलं ना तसं म्हणजे आता तिला रोज वेण्या घालावं लागतात रोज. ती लय म्हणजे लय हाऊस आहे तिला केस वाढवायची. माझे केस बघितलं का ती म्हणती की मम्मी मला ना लय केस आवडते, त्यामुळे तिनं केस कसलीच कापू देत नाही. आणि मी पण मग कापायच्या तिच्या मार्गे लागत नाही, तिच्या मागं लय, कारण की तिला आवडतात केस माहीला. आणि केस पण तिची वाढीला लागलेले आहेत. मग म्हणलं जाऊ द्या नका कापायला केस. आणि <laughs> तिच्या पप्पांनी सांगितलं तर मम्मीची एवढी मोठी केस आहेत तर बाई काय कर, तुला नाही ना आवडत तर तू कापून टाक कात्रीनं रातचीच. मग मी त्यांनाच खवळे म्हणलं ती खरंच करल, कारण तिचा विश्वास नाही, कारण ती करू पण शकते, तिला एखाद्यानं कोणी सांगितलं असं तर. इतकी विचित्र पण आहे माही.
तर माहीचा तुम्हाला मी लहानपणीचा एक किस्सा सांगते. माहीचा वाढदिवस होता, माही दोन वर्षाची होती बघा, म्हणजे त्या दोन वर्षाची झाली होती आणि वाढदिवस होता. आणि भाऊ माझा मुंबईवरून आला होता, तर त्यांनी मोबाईल आणला होता छोटा म्हणजे स्क्रीन टचचा. तर ती काय म्हणला त्याला, तिला म्हणला की ही धुतला ना साबण लावून तर लय भारी निघतो म्हणला, मग आणि लय भारी चलतो. मग तो झोपला, मी पण माझ्या कामात, माहीचं पप्पा पण सामान आणायला गेलं होतं बड्डेचं सगळं. आणि हिने काय केलं, मोबाईल नेला आणि बादलीत सगळा धुवून आणला मोबाईल.
खालच्या केसात होतं होतं केस आता जसं जसं मोठं होईल तसं मोकळी नाही सोडायची. आता अशी वेण्या तर घालायच्या, नंतर एक एक विण तर घालायची, मोकळी सोडलं की केसात गुताच होतो. या रे या सारे या गजाननाला वरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अर्धा स्वयंपाक राहिलाय माझा अजून.
नाही माझी तिकडे पडली होती त्यात आता नवाशी शाळेत.
बघा आता हे अर्ध्या राहिलेल्या चपात्या आता करून घेते मी. गॅस बंद केला होता मी.
इकडं डाळ पण शिजती, शिजत आली म्हणजे अर्धी तर झाली. आता माहीला डबा भरते मी, एवढी डाळ झाली का. आणि तिचा डबा भरून झाला की मग ह्यांना दोन भाकरी करायच्या आणि ह्यांच्यासाठी काहीतरी मिठाची थोडीशी भाजी करायची, थोडं तिखट थोडं मीठ टाकून भाजी बनवायची ह्यांच्यासाठी. आता मला पण डाळ मी ह्याच्यातच केली माहीला आणि मला. साथी मेरे सुन तो जरा, लेंगे हजारों जन्म, होंगे जुदा ना हम तेरी कसम. डान्स बघा, लय डान्स करते भारी ते. मला असं सर सुन तो जरा, लेंगे हजारों जन्म, होंगे जुदा ना हम तेरी कसम. काय लाजती बाई, काय लाजती बाई. इरी वारी तर नुसता ढंगळांग टकाळांग डंगळांग टकाळांग चाललेला असतंय ना. आज काय झालंय लाजायला होय? आ किती लाजती माई आमची. अगं बाया लाजरी बुजरी, ए लाजरू बाई, अगं लाजाळूचं झाड आहे का तू? आता काय करावं, त्या डोळ्यात बघते की एका काय लाजते ग. हा दिसले का बघा ना, दिसल्या का दोन्ही?
नाही
दोन्ही यांना दिसल्या का आमच्या माहिती? बघा गाणं किती छान होतं.
नाही दिसली.
साथी मेरे सुन तो जरा, लेंगे हजारो जन्म, होंगे जुदा. भांडी फुडती बघा ती आता. माझी एक पण भांडं ठेवत नसती पुरगी. कसला जीव लावून घासल्या ते भांडी. धिंगाणा घालायचा आहे तिला, मला माहिती आहे, त्यामुळे तिचं चाललंय तसं. चला तिला वही काढून देते मी तिची वही. तिच्या गणिताला वही नाही, तिला वही द्यायची काढून.
मी आता आजपासून तुझ्या व्हिडिओ.
नको येऊ बाया, आजपासून व्हिडिओ येणार नाही माझ्या.